भार कसा करावा हा वस्तुपाठ पुण्यश्लोक अहिल्या देवींनी जगाला दाखवून दिला. चौंडी गाव अहिल्या देवीचे, चौंडी गाव अहिल्या देवीचे, कुळ धनगराचे बहुभाग्याचे. सून शोभली होळकरांची, धुरा चालवली शौर्याची, लोकमाता पहिली धनगरांची हजेरी.
वंदे वंदे. सर्वप्रथम तर इथे उपस्थित सगळ्या माता भगिनींचं, सगळे बंधूंचं मी प्रतिष्ठा महिला मंडळातर्फे खूप खूप मनापासून स्वागत करते. सुस्वागतम, सुस्वागतम, सुस्वागतम. तसेच आपल्या इथे उपस्थित आपले प्रमुख पाहुणे आणि आपले श्रद्धास्थान असलेले जनार्दन जनार्दनजी महाराज यांचं देखील मी मनापासून स्वागत करते. डीवायएसपी सर आणि आमचे मार्गदर्शक नामदार संजयजी सावकारे यांचं देखील खूप खूप मनापासून स्वागत करते. प्रतिष्ठा महिला मंडळाच्या माध्यमातून प्रतिष्ठा महिला मंडळाला बारा ते तेरा वर्ष होत आलेले आहेत आणि एक उद्देश घेऊन आम्ही हे मंडळ सुरू केलं होतं. पहिला उद्देश होता की महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करणे, त्यासाठी वेगवेगळे ट्रेनिंग घेणे आणि एक्झिबिशन अरेंज करून आतापर्यंत आम्ही बऱ्याचशा महिलांना त्यांना त्यांच्या रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याचबरोबरीने आम्ही सामाजिक आणि सांस्कृतिक उपक्रम घेत असतो. सांस्कृतिक उपक्रमामध्ये अधिकतर आम्ही ऐतिहासिक महान पुरुष आणि महान स्त्रिया ज्या जे आपल्या भारतभूमीत आणि आपल्या महाराष्ट्र भूमीमध्ये जन्म दर्जा झालेला आहे, असे महान पुरुष महान स्त्रियांचं जीवन, त्यांचा इतिहास, आपला गौरवशाली इतिहास आपल्या सगळ्यांना कळावा यासाठी वेगवेगळ्या कार्यक्रमाचं आयोजन आपण करत असतो. मागच्या वेळेस आपण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या साडेतीनशेवा राज्याभिषेक सोहळा खूप उत्साहाने साजरा केला होता आणि त्यांच्या जीवनावर आधारित सजीव देखावे याच पद्धतीने सादर सादर केले होते. त्याचप्रमाणे आई जिजाऊ, सावित्रीबाई फुले, राणी पद्मावती, झाशीची राणी, पंधरा ऑगस्टला भगतसिंग यांच्या जीवनावर आधारित आपण वेगवेगळे देखावे सादर केलेले होते आणि त्यांचा गौरवशाली इतिहास, त्यांचं जीवन चरित्र आपल्याला सगळ्यांसमोर मांडलं होतं. या मागचा उद्देश फक्त आणि फक्त एवढाच आहे की आपल्या देशातील, आपल्या भागातील आपल्या महिला, आपल्या मुलांना, आपल्या युवा पिढीला आपला गौरवशाली इतिहास हा समजला पाहिजे, त्यांना कळायला पाहिजे. कारण ऐतिहासिक पुस्तक बघितलं तर त्याच्यामध्ये आपला गौरवशाली इतिहास इतका काही ठळकपणे दाखवला जात नाही, पण आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून जर आपण आपला गौरवशाली इतिहास प्रत्येकांसमोर ठेवला आणि त्या पद्धतीने आपण जर आपलं आयुष्य जगलो तर खरोखर समृद्ध आणि विशाल भारत निर्माण होण्यास खरंच मदत होईल. मी इथे सगळ्यांना आवर्जून सांगू इच्छिते की अहिल्याबाई होळकर यांची तीनशेवी जन्म जयंती आहे, म्हणजे अहिल्याबाई होळकर यांचं तीनशे तीनशेवं वर्ष आहे जन्मजयंतीचं. त्याचबरोबरीने जागतिक महिला दिवस पण आहे आणि हे जे वर्ष आहे ते त्रिशताब्दी वर्ष म्हणून अहिल्याबाई होळकर यांचा जन्म उत्सव आपण साजरा करत आहोत. तर मला असं वाटलं की याच्यापेक्षा मोठा योग कुठलाच नसेल की आपण अहिल्याबाई होळकर सारखा महान स्त्रियांच्या जीवनावर आधारित हा जागतिक महिला दिवस साजरा करावा. नाटिका करत असताना खूप काही अडीअडचणी संकटे आले, पण सगळ्यांना आवर्जून सांगावं असं वाटतं की आपले मार्गदर्शक संजयजी सावकारे यांच्यामुळे ते सगळे अडथळे दूर झाले आणि नेहमीप्रमाणे सिंधी बांधव असो, आमचे रोटरी रेल सिटीचे सदस्य असो किंवा आमच्या सगळ्या माता भगिनी, वरुण दादा आहे, स्टार लॉनचे संचालक, या सगळ्यांनी खूप खूप मनापासून मदत केली आणि आज ही नाटिका घेऊन आम्ही तुमच्या इथे उपस्थित झालेलो आहोत. सांगायचा उद्देश फक्त एवढाच आहे की मंडळातर्फे आम्ही हाही प्रयत्न करत असतो की आपल्या भारत भूमीतील जे जे महान पुरुष, महान स्त्रिया झालेले आहेत, जे महान संत झालेले आहेत, त्यांचं जर जीवन कार्य बघितलं तर ते कधीही जातीच्या बंधनात अडकले नाही, जातीच्या पलीकडे जाऊन त्यांचं कार्य आहे. सावित्रीबाई फुलेंनी प्रत्येक महिलेला शिक्षण मिळावं यासाठी प्रयत्न केला, त्यांनी फक्त माळी समाजाला शिक्षण मिळावं याच्यासाठी प्रयत्न केला नाही. आई जिजाऊंनी जेव्हा स्वराज्याची संकल्पना मांडली तेव्हा शिवाजी महाराजांवर असे संस्कार केले की महाराजांनी अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्रित केलं. जातीच्या बंधनात न राहता सर्वप्रथम आपण एक भारतीय आहोत, सर्वप्रथम आपण एक हिंदू आहोत, ही संकल्पना आपल्या मनामध्ये, आपल्या प्रत्येकांच्या हृदयामध्ये रुजली गेली पाहिजे आणि आपला गौरवशाली इतिहास आपल्या सोबत, आपल्या सोबतच्या आपल्या मुलांना, आपल्या भावी पिढीला कळला पाहिजे म्हणून आमचा हा छोटासा प्रयत्न आहे. तुम्ही सगळे इथे आलात आणि आमच्या मंडळाला जो प्रेम दिलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप मनापासून आभार व्यक्त करते. खूप जास्त न बोलता इथेच थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
भार कसा करावा हा वस्तुपाठ पुण्यश्लोक अहिल्या देवींनी जगाला दाखवून दिला. चौंडी गाव अहिल्या देवीचे, चौंडी गाव अहिल्या देवीचे, कुळ धनगराचे बहुभाग्याचे. सून शोभली होळकरांची, धुरा चालवली शौर्याची, लोकमाता पहिली धनगरांची हजेरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.